जर तुमच्याकडेही कांदा आणि रवा असेल ना तर ही रेसिपी नक्कीच करा. ही रेसिपी करायला खूप जास्त सोपी आहे आणि मी खात्रीने सांगते ही रेसिपी केल्या केल्या संपून जाते, त्यामुळे ना करताना थोडी जास्तच करा. बऱ्याचदा काय होतं, आपण एखादा पदार्थ करायला घेतो आणि तो पदार्थ पूर्ण होईपर्यंतच संपलेला असतो. अशीच ही सुद्धा रेसिपी आहे. तर पहा, या रेसिपीसाठी इथे मी एक मीडियम साईजचा कांदा घेतला आहे. आता ही रेसिपी मी एक जणासाठी करते म्हणून मी एकच कांद्याचा वापर करते, पण तुम्हाला किती जणांसाठी ही रेसिपी करायची आहे ना त्यानुसार कांदे घ्यावे लागतील. तर पहा, इथे शक्य होईल तितका आपल्याला पातळ असा हा कांदा कट करून घ्यायचा आहे. कांदा शक्यतो उभा कट करा आणि अशा पद्धतीने छान पातळ कांदा कट करून घ्या. बरं, कांदा चिरताना जर त्याला काजळी असेल तर तो कांदा धुवून घ्यायचा आणि कांद्याची जी पुढची बाजू असते ना कडक देठाकडची, ती सुद्धा काढून घ्यायची. आता पहा, इथे मी संपूर्ण कांदा चिरून घेतला. त्यानंतरनं हा कांदा थोडा असा मोकळा करून घेऊया, अगदी या पद्धतीने. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, मी खात्रीने सांगते तुम्ही हा व्हिडिओ लगेचच करायला घ्याल. इतकी कमाल ही रेसिपी तयार होते आणि खूप झटपट होणारी आहे, फार वेळ लागत नाही, फार साहित्य लागत नाही, त्यामुळे नक्कीच तुम्ही लगेचच करू शकता. आता इथे मी माझ्या आवडीनुसार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. मी इथे दोन हिरव्या मिरच्यांचा वापर करते एका कांद्यासाठी. तुम्हाला तिखट कितपत आवडतं ना त्यानुसार तुम्ही इथे मिरची कमी जास्त करू शकता. तर पहा, मिरची शक्यतो अशी बारीक अशी चिरून घ्यायची, म्हणजे मिरची दाताखाली जरी आली तरी फार तिखट लागणार नाही. आता आपली इथे मिरची आणि जो कांदा होता तो चिरून झालेला आहे. हा कांदा आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. त्याचबरोबर आपण जी कट करून ठेवलेली मिरची होती ना ती सुद्धा याच बाउलमध्ये काढून घ्यायची. कांदा जमेल तितका मोकळा करून घ्यायचा. तर पहा, मी इथे संपूर्ण दोन मिरच्या घालून घेतलेल्या आहेत. आता त्यानंतरनं मी इथे रवा घेतला आहे. पोहे खायच्या चमच्याने जर मोजलात तर दोन चमचे इतपत हा रवा आहे. तुम्ही किती क्वांटिटीमध्ये हा पदार्थ करताय त्यानुसार तुम्हाला रव्याचं सुद्धा प्रमाण कमी जास्त करता येईल. त्यानंतर भरपूर अशी कट केलेली आपल्याला कोथिंबीर घालायची. कोथिंबीर शक्यतो पानं पानं घ्या, जास्त देठाकडची बाजू घ्यायची नाहीये. आणि मग भरपूर अशी ही कोथिंबीर मी घालून घेतली. सोबतच अगदी अर्ध्या चमच्याला कमी इतपत मिरेपूड घातली आहे. मिरेपूड नसेल स्किप केली तरीसुद्धा चालणार आहे. पांढरे तीळ आवर्जून घाला. छान एक मोठा चमचा भर मी इथे पांढरे तीळ घातले आणि अगदी थोडासा ओवा आहे ना असा हातावरती कुस्करून घातलेला आहे. त्यानंतरनं चवीनुसार आपल्याला यामध्ये मीठ घालायचे. मीठ बेतात घाला, कारण पदार्थ होणारा जो आहे तो थोडा आहे, त्यामुळे मीठ जरा बेतात घाला. आता बेसन पीठ घालायचे आपल्याला. मी इथे सुरुवातीला एक चमचाभर बेसन पीठ घातलं असेल, जसं गरज पडेल तसं बेसन पीठ आपल्याला इथे वापरायचे. पण एक गोष्ट लक्षात घ्या, कांदा जास्त हवाय, बेसन पिठाचं प्रमाण कमी हवंय. तर आता मी हे सर्व आधी कांद्याला जितकं पाणी सुटेल ना त्यामध्येच हे मिक्स करून घेतलं. त्यानंतरनं यामध्ये अगदी थोडंसं पाणी ॲड करायचं आहे आपल्याला, फार नाही, फार फक्त एक दीड चमचा इथे मी पाणी घालून घेतलं आणि त्यानंतर हे पुन्हा मिक्स करून घेते. आता मला इथे वाटते की हे संपूर्ण बेसन पीठ बसणार आहे, कारण कांदा खूप जास्त मोकळा आहे, त्याला एक छान अशी बाइंडिंगसुद्धा यायला हवी. तर इथे मी संपूर्ण बेसन पीठ आता घालून घेतलं. एक लहान वाटी बेसन पीठ आपल्याला लागलेलं आहे. आता हे सर्व आहे ना आपल्याला छान असं हातानेच एकजीव करून घ्यायचे. अजून मी इथे एक दीड चमचा पाणी पुन्हा ॲड केलेलं आहे आणि छान असं हे असं हाताने एकजीव करून घेते. जर तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही कांद्याला आधी मीठ लावून ठेवा, मग त्याला जे पाणी सुटतं ना त्यामध्ये सुद्धा तुम्ही हा पदार्थ करू शकता. तर पहा इथे आपण छान असं हे पीठ आता तयार करून घेतलेलं आहे. पाहू शकता तुम्ही अगदी व्यवस्थित झाले. कांदासुद्धा भरपूर दिसतोय, कोथिंबीरसुद्धा दिसतीये आणि पिठाचं प्रमाण प्रमाणात झालेलं आहे. तर आता काय करायचंय, गॅसवरती एक कढई गरम होण्यासाठी ठेवली होती, त्यामध्ये तेल घातलं, तेल छान गरम होऊन दिलं. त्यानंतर गॅस मीडियम केला. मीडियम टू हाय फ्लेमवर आपल्याला ही भजी सोडून घ्यायची आहे. भजी सोडताना याचा अजिबात गोळा वगैरे तयार करायचा नाही. आपण नेहमी जशी खेकडा भजी करतो ना अशी पसरट ही भजी सोडून घ्यायची, म्हणजे ही खायला खूप कुरकुरीत होते. आपण यामध्ये रवा वापरलाय त्यामुळे ही भजी कुरकुरीत होणारच, याला डाऊट नाही. सोबतच भरपूर अशी कोथिंबीर वापरल्यामुळे या भजीला कोथिंबीरीचा खूप छान फ्लेवर येतो आणि त्यामुळे ही कांदा भजी खायला अजून जास्त रुचकर होते. आपल्या चॅनलवरती बऱ्याचदा मी अशा थोड्या वेगवेगळ्या पण खूप सोप्या पद्धतीच्या रेसिपीज दाखवत असते. आता कांदा भजी आपण नेहमीच करतो पण ती एवढी कुरकुरीत होत नाही. तुम्ही एकदा अशा पद्धतीने रवा घालून करून पहा, खूप छान होते. आणि आता व्हिडिओ पाहिलाच आहे त्यामुळे मग बऱ्याचदा काय होतं की असा काहीतरी पदार्थ पाहिला ना तळणीचा की लगेच खावासा वाटतो. संपूर्ण व्हिडिओ पहा, हे तळतीये कसं, तेलकट होतात ते की नाही, कारण रवा घातलाय ना, तर मग त्यामुळे संपूर्ण पहा आणि त्यानंतर ना मग लगेचच करायला घ्या. तर पहा इथे छान असा रंग येईपर्यंत आपल्याला ही भजी तळून घ्यायची आहे. पण हा गॅस अजिबात बारीक करायचा नाही. जर तुम्ही बारीक गॅस केलात तर ही भजी तेल खूप जास्त पिणार. कोणतीही भजी किंवा तळणीचा पदार्थ तळताना खूप बारीक गॅसवर कधीच तळायचा नाही, शक्यतो मीडियम टू हाय फ्लेमवरच तळून घ्यायचं. तर पहा इथे मी मीडियम गॅसवरती ही भजी छान अशी गोल्डन सोनेरी रंग येईपर्यंत तळून घेतलेली आहे. आता ही संपूर्ण भजी मी एका भांड्यामध्ये काढून घेते. मी इथे काचेच्या भांड्यामध्ये काढलेली आहे, तुम्ही स्टीलच्या भांड्यातसुद्धा काढू शकता, पण शक्यतो प्लास्टिकच्या भांड्यामध्ये काढू नका कोणताही गरम पदार्थ. सुरुवातीला मी एकदा दोनदा ज्यावेळेस असं केलं होतं त्यावेळेस मला भरपूर कमेंट आलेल्या आणि त्यानंतर ना मला त्या गोष्टीचं महत्त्वसुद्धा समजलं. तर त्यामुळे शक्यतो ट्राय करा की काचेच्या भांड्यात किंवा स्टीलच्या भांड्यातच कोणताही गरम पदार्थ काढला जाईल. तर इथे मी अशा पद्धतीने आता जे राहिलेलं पीठ होतं ना त्याचीसुद्धा इथे भजी मी सोडून घेतलेली आहे. भजीला आहे ना लगेचच झाऱ्या लावायचा नाही, त्याचा रंग थोडा बदलून द्यायचा, तिला छान सेट होऊन द्यायची आणि त्यानंतरनं झाऱ्याने अशा पद्धतीने ही पलटी करून घ्यायची. पहा मीडियम फ्लेमवरच मी ही सुद्धा भजी तळून घेते. भजीचा रंग बदलला आणि हे बुडबुडे कमी झाले की समजून जायचं की आपल्या भज्या तयार झालेल्या आहेत. तर पहा इथे मी आता एका भांड्यामध्ये हे सगळं काढून घेते.
एका माणसासाठी चहासोबत एका कांद्याची भरपूर भजी तयार होते, पाहू शकता तुम्ही. त्यामुळे नक्कीच करू शकता. यासोबत चहा असेल किंवा जर पुदिन्याची चटणी वगैरे तुमच्याकडे असेल ना छान तिखट झणझणीत, तर अजून जास्त मजा येईल. एकदा तुम्ही नक्की करून पहा. आणि पहा, मी इथे तोडून दाखवते तुम्हाला, खूप कुरकुरीत झालेली ही भजी. त्यामुळे नक्कीच तुम्ही एकदा तरी या पद्धतीने ट्राय करून पहा. बरं, ही भजी आहे ना मी अशीच खाणार नाही आहे, मसाल्या भातासोबत खाणार आहे. आणि या मसाले भाताचा व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, त्याची लिंकसुद्धा मी देते तुम्हाला खाली. जर तुम्ही पाहिला नसेल माझ्या दुसऱ्या चॅनलवरचा तो व्हिडिओ तर तो सुद्धा नक्की पहा. मी हिरव्या वाटणातला मसाले भात केलेला आहे, एवढा अप्रतिम होतो, अगदी गावची आठवण येईल तुम्हाला सुद्धा. त्यामुळे नक्कीच तुम्ही या पद्धतीने मसाले भात करून पहा. आता वाटाणे सहज मार्केटमध्ये उपलब्ध होतात आणि जर तुमच्याकडे वाटाणा नसेल ना तरी तुम्ही बटाटा घालून किंवा फ्लावर जी कोणती तुमच्याकडे भाजी असेल ती घालून फक्त या भातामध्ये घातलेलं जे वाटण आहे आणि जो मसाला वापरला आहे ना तो वापरून एकदा हा भात करा. पूर्ण घरभर सुगंध दरवळतो आणि खरं सांगते खूप छान होतो. मी केला आहे म्हणून नाही सांगते, जेव्हा तुम्ही स्वतः करून बघाल तेव्हा तुम्हाला खात्री पटेल. मी लिंक देते, नक्की चेकआउट करा आणि त्यासोबत ही भजी करायला मात्र विसरू नका. बरं चला, व्हिडिओला जर तुम्ही अजूनही लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक नक्कीच करा. त्याचबरोबर हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहताय ते कमेंट करून कळवा. ही रेसिपी करणार की नाही आणि मसाले भात पाहणार की नाही ते सुद्धा मला कमेंट करून नक्कीच कळवा. उद्या पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत bye, thank you so much for watching.